वर्धा जिल्हा मीटर रिडिंग संघटनाचे आंदोलन काय म्हणाले खतखत मास्टर नितेश कराळे निवडणुकीच्या आधी सांगितले की प्रीपेड मीटर लागणार नाही मग आता ग्राहकांना मोठ्या प्रमाणात येणार बिल अदानीला देणार जनसामान्य नितेश कराळे मास्टर म्हणाले की इथं मी आलो आहे वर्धा जिल्हा मीटर रिडिंग संघटनेच्या आंदोलनात हे सर्व लोक आंदोलन करते आहे आता प्रत्येकाच्या घरी प्रीपेड मीटर लागणार आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत इलेक्शनच्या अगोदर देवेंद्र फडणवीस बावनकुळेनं स्पष्ट सांगितलं होतं का कोणाच्याच घरी प्रीपेड मीटर लागणार नाही प्रीपेड मीटर लागून चांगली गरम फडक्यानं तुमची शिकवणार आहे आणि याचे कॉन्ट्रॅक्ट अदानीले देणार आहे मला हे म्हणायचं आहे का महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळ असताना प्रीपेड मीटरचे कॉन्ट्रॅक्ट अदानीले का आणि पहिले तर म्हणजे सरकारी ऑफिसमध्ये निवडणुकीच्या अगोदर आता त्यानं म्हटलं का जे जे फॉल्टी मीटर आहे थ्री फेज मीटर आहे त्याने लावणं सुरू केले आणि त्याचे साडेबारा हजार रुपये बी घेऊन नाही राहिले पण ते साडेबारा हजार रुपये हे लोकांकडून सोले सांडवल्याशिवाय ठेवणार नाही मीटरवर दर महिन्याले पाचशे सहाशे रुपये वखरण हे व्याजासहित आणि त्याचे बंदे पैसे अदानीच्या घरात जाणार आहे तुम्ही ज्या सरकारले निवडून दिलं हे जे लोक आहे हे प्रत्येकाच्या घरी मीटर रिडिंग जमा करून आणते आणि हे लोक मीटर रिडिंग जमा करून आणल्याच्या नंतर तुमच्या मीटरवर रिडिंग येते आणि मग तुम्हाला बिल येते हे ये लोक बिल पोहोचवते यायले बेरोजगार करायचं काम आ, आता सरकार करणार आहे कारण त्याचं ऑनलाईन मीटरिंग होणार आहे त्याच्यात एक सीम राहणार आहे त्या सीमवर प्रत्येकाचं बिल येणार आहे आणि डायरेक्ट त्याच्यातले पैसे संपले लाईन गोल उद्या हे बेरोजगार होईल एक मोठा बेरोजगार माणूस देवेंद्र फडणवीसच्या मागं मागे फिरत आहे त्याला रोजगार द्यायचा आहे तो म्हणजे अदानी ठीक आहे आणि हे सामान्य लोक बेरोजगार झाले चालते कारण एक तो कटोरो घेऊन अदानी बसला आहे आर्वी नाक्यावर वर्धेले आणि त्याने रोजगार द्यायचा आहे म्हणून आमच्या ऊर्जा मंत्री देवेंद्र बाबू फडणवीस ले किव आली म्हणून त्यानं हे टेंडर अदानीले दिले आहे आणि अदानीचं पोटभराचं काम चालू आहे मले का म्हणायचं आहे हे प्रीपेड मीटर अदानीले काऊन मग तुम्हाला लावायचे आहे तर मग तुम्ही महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळाद्वारे काऊन नाही लावत आहे त्याच्या घरी त्याचं काही कमिशन राहील का प्रत्येक महिन्याच्या माग तर त्याचं कमिशन राहील त्याचा गल्लुऱ्या राहील आणि तो गल्लुऱ्या सरळ तुमच्या उरावर राहील जसं रिलायन्स वाल्यानं तुम्हाला सिम घ्यायला लावलं फुकट सिम फुकट सिम मस्त डाटा दिला दोन जीबी टर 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 ठीक आहे आणि मग झोकानं म्हणलं एकशे नव्याण्णव मग दोनशे नव्याण्णव मग तीनशे नव्याण्णव मग पाचशे नव्याण्णव आता सातशे वीस रुपयांनी शेकवत आहे तुमची ठीक आहे हे अशी शेकवण जेव्हा प्रीपेड मीटर लागन माय समजून घ्या मी कामून राहिलो मी जे मुद्दे सांगतो ते खरे राहते पण लोकायले पटत नाही ठीक आहे हे समजून घ्या का देवा धर्माच्या मांग हे आपल्याले आपली चांगली गरम फडक्यानं शेकवत आहे कमीत कमी पोटाचा विचार करा पोट भरासाठी आपल्याले कोणीच कामी नाही येत नाही हे मंत्री संत्री आपल्या घरी आणून देणार नाही ना, यायले मुख्या आणण्याचे पोट भरायचे आहे म्हणून हे प्रीपेड मीटर लावायच्या मागे लागले आहे याच्यासाठी या, या लोकांचं आंदोलन चालू आहे प्रीपेड मीटर लागले तर आम्ही उघड्यावर पडू आमचा रोजगार चालला जाईल कारण त्याला एका माणसाला रोजगार द्यायचा आहे तो म्हणजे आहे अडाणी आणि त्या अडाणीचा पोट भरायचं आहे आणि त्याच्यात त्याचा ह्या मंत्र्याचा गल्लुरी असन देवेंद्र फडणवीस पासून सर्व्याचा गल्लुरी आहे त्याच्यात त्याचं कमिशन असन म्हणून हे प्रीपेड मीटर लावायच्या माग बसलेले आहे या लोकायला न्याय पाहिजे न्याय ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावा एवढीच विनंती मी करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Avanço. Amém. Avanço. Amém. Abando. Amém. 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 <laughs>